मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मी देवीला समर्पित असलेले खूप महत्त्वाचे दिवस असतात. या दिवशी देवीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व असते. महत्त्व का? धनधान्याची वृद्धी. या दिवशी देवीची पूजा केल्याने घरात धनधान्य वाढते आणि सुख समृद्धी येते. ऋणमुक्ती. देवीची कृपा प्राप्त होऊन ऋणमुक्ती होते. मनोकामना पूर्ण. मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यमान, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. काय करावे? पूजा. या दिवशी महालक्ष्मी देवीची विधीपूर्वक पूजा करावी. व्रत. काही लोक या दिवशी व्रत करतात. दान. गरिबांना अन्नदान करावे. मंत्रजाप. महालक्ष्मीचे मंत्र जपावे. कथा. श्री महालक्ष्मी व्रताची कथा अनेक पुराणांत सांगितली गेली आहे. ही कथा आपल्याला देवीची कृपा प्राप्त करण्याचे मार्ग दाखवते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मी देवीला समर्पित असलेले खूप महत्त्वाचे दिवस असतात. या दिवशी देवीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व असते. मार्गशीर्ष गुरुवारची कथा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करण्याची पद्धत प्राचीन काळापासून चालत आली आहे. या व्रताची अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक लोकप्रिय कथा अशी आहे. एकदा एका गरीब ब्राह्मण कुटुंबात एक सुंदर मुलगी होती. ती खूप भक्तिभावी होती. ती दररोज महालक्ष्मीची पूजा करायची. पण कुटुंब खूप गरीब असल्याने तिच्याकडे देवीला अर्पण करण्यासाठी काहीच नव्हते. तरीही ती निराश होत नसे. ती आपल्या भावनेने देवीची पूजा करायची. एकदा मार्गशीर्ष महिन्यात तिने ठरवले की ती या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करेल. तिने उपवास ठेवला आणि देवीची पूजा केली. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन महालक्ष्मी देवी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले आहे. मी तुला धनधान्य देईन. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मण कुटुंबाने आपल्या घरात भरपूर धान्य आणि सोने पाहून आश्चर्यचकित झाले. त्यानंतर त्यांचे जीवन सुखी आणि समृद्ध झाले. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व. धनधान्याची वृद्धी. या दिवशी देवीची पूजा केल्याने घरात धनधान्य वाढते आणि सुख समृद्धी येते. ऋणमुक्ती. देवीची कृपा प्राप्त होऊन ऋणमुक्ती होते. मनोकामना पूर्ण. मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यमान, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. मार्गशीर्ष गुरुवारी काय करावे? पूजा. या दिवशी महालक्ष्मी देवीची विधीपूर्वक पूजा करावी. व्रत. काही लोक या दिवशी व्रत करतात. दान. गरिबांना अन्नदान करावे. मंत्रजाप. महालक्ष्मीचे मंत्र जपावे. मार्गशीर्ष गुरुवारी काय टाळावे? नकारात्मक विचार. या दिवशी नकारात्मक विचार टाळावे. वादावादी, वादविवाद टाळावे. अशुद्धता. घराची स्वच्छता राखावी. निष्कर्ष. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे महालक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्याचे एक उत्तम साधन आहे. या दिवशी देवीची भक्तिभावनेने पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवन सुखी आणि समृद्ध होते. नोट. ही फक्त एक कथा आहे, पण ही कथा आपल्याला देवीची भक्ती करण्याचे महत्त्व शिकवते. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी निष्ठेने पूजा करणे आवश्यक आहे. आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल.